नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात Krushi king ऑटो. आता इथं बघू शकता मित्रांनो, मी इथं 15 मिनिटं पूर्वी म्हणजे 15 मिनिटाचा एक टाईम लावलेला होता. इथं बघू शकताय 12 मिनिटं दाखवत आहे आपल्याला. आणि आता इथं मोटर चालू आहे मित्रांनो माझी, इथं बघू शकताय. तर आता अर्ध पाणी मी शेताला लावलं आहे आणि अर्ध पाणी विहिरीमध्ये चाललं आहे. तर मित्रांनो, आपला टायमर ॲटोचा फायदा काय आता तुम्हाला इथं सांगतो. तर टायमर ॲटोचं कसं आहे, आता समजा रात्री 12 वाजता लाईट येणार आहे, ठीक आहे. आता लाईट नसली तर इथं बॅटरीचं बटन आपण दिलेलं आहे. बॅटरीचं बटन जसं प्रेस केलं तर इथं आपण टाईम शेड्युलिंग लावू शकतो. किती म्हणजे 1 तासापासून 15 मिनिटापासून तर 10 तासापर्यंत आपण टाईम लावू शकतो. आता तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो, आपली समजा रात्री लाईट येणार आहे 12 वाजता, ठीक आहे. तर आपण दिवसा यायचं, दिवसा येतं आपल्याला किती वेळ मोटर चालवायची, समजा 2 तास चालवायची तर 2 तास इथं मी सेट करणार आणि 2 तास आपली मोटर इथं ॲटोमॅटिक लाईट जेव्हा येईल त्यावेळेस चालू होणार, त्याच्यानंतर 2 तासानंतर बंद होणार. तर आपल्याला जाण्या येण्याचं टेन्शन राहणार नाही म्हणजे रात्री. तर मित्रांनो, ह्या टायमर ॲटोचा आहे खास वैशिष्ट्य. बुकिंग करण्यासाठी आपल्याला या दिलेल्या नंबरवरती इथं बघू शकता कस्टमर केअर नंबर आहे, याच्यावरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली ऑर्डर घरबसल्या बोलवायची. 1200 रुपयात आपण घरपोच ॲटो देतोय. कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये पाहिजे असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये सुद्धा मिळणार आणि पेमेंट पहिले केलं तरी चालेल. चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.